navimumbai महानगरपालिका अतिक्रमण विभागातर्फे नेरूळमधील अनधिकृत इमारती त्रिमूर्ती पार्क आणि कृष्णा कॉम्प्लेक्स रिकामी करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले होते. या आदेशाचे पालन करत अतिक्रमण उपायुक्त राहुल गेठे यांच्या नेतृत्वाखाली या दोन्ही इमारती रिकामी करण्यात आल्या. navimumbai मनपाच्या मैदानासाठी राखीव भूखंडावर पाच मजली कृष्णा कॉम्प्लेक्स आणि सहा मजली त्रिमूर्ती पार्क या इमारती अनधिकृतपणे उभारण्यात आल्या होत्या. यावर आता उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार धडक कारवाई करत इमारती खाली करण्यात आल्या असून घरे सील करण्यात आली. या इमारतीमधील सर्व सुविधा काढत प्रशासनाने लाईट, पाणी, गॅस कनेक्शन कट केले. यावर तेथील रहिवाशांनी संताप व्यक्त करत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
ज्या तत्परतेने महानगरपालिका सध्या सगळं कारवाई करत आहे तेवढ्याच तत्परतेने त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यावेळेस जे कोणी अधिकारी होते त्यांच्यावरती त्यांनी कारवाई करावी आणि कारवाई करणार असे आपले आयुक्त नार्वेकर साहेब हे मागच्या वेळेस नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये ज्यावेळेस निकाल लागला त्यावेळेस ते म्हणाले होते. आता त्यांनीच सांगावं की त्यांनी चौकशी पुढे नेली का, त्यांनी त्यावेळेचे अधिकारी होते त्यांच्यावर चौकशी लावली का, त्यांचं निलंबन झालं का? पण आमच्यावरती मात्र कारवाई झाली ना. म्हणजे सामान्य माणसाने काय करायचं, त्याचं घर वाचवण्यासाठी लोअर कोर्टात जायचं, मग हाय कोर्टात जायचं, मग सुप्रीम कोर्टात जायचं आणि सगळं झालं की नाही न्याय मिळाला की परत मग अधिकाऱ्यांवर एवढा पैसा आणायचा कुठून, कुठून आणायचा? आज तुम्ही आम्हाला इव्हिक्शनची ऑर्डर आहे सुप्रीम कोर्टाची, काय केलं आहे आतमध्ये अवस्था बघा, तुम्ही जाऊन स्वतः शूट करा. ड्रेनेज लाईन तोडलेली आहे, मीटर काढून नेलेले आहेत, आमच्या पाण्याची मोटर काढून आम्ही विकत आणलेली मोटर काढून नेले, काय म्हणते ती आमची मोटर आहे.
त्या वेळेला सगळं काय ते त्यांना माहीत होतं, त्याही हे सगळे परमिशन वगैरे दिले ना, त्यांची जागा होती, त्यांना कळत नव्हतं, ही अनधिकृत जागा आहे म्हणून कळत नव्हतं का त्यांना? कळत होतं ना. आज का त्याही बोट ठेवून हे सगळं आम्हाला गोरगरिबांना उद्ध्वस्त केलं. आता आम्ही काय करायचं? तुम्ही आम्हाला न्याय द्या. याही तर दिला नाही. आम्ही दहा वर्ष लढत आलो की आम्ही गोरगरिबांनी काय करायचं, आमच्याकडून काय चुकलंय.
आम्ही जितक्या सगळ्यांकडे जायचं होतं तेवढ्यांकडे आम्ही जाऊन आलो. कोणीही आम्हाला त्यावेळेस आम्हाला सगळेजण सगळे आम्हाला म्हटले आम्ही तुमच्यासाठी करू, काहीतरी करू, काहीतरी करू. आज आम्ही ज्यांच्या ज्यांच्याकडे गेलो, जे कोण होते पॉलिटिशियन, सगळे ज्यां सगळ्यांकडे गेलो, सकाळपासून आम्ही फिरतोय, सगळीकडे आम्ही जाऊन आलो, पण आज रोजी आम्हाला एकानेही एकानेही आम्हाला मदत केली नाही किंवा एकही व्यक्ती आम्हाला आज भेटला नाही की बाबा हां आम्ही तुमच्यासाठी हे करतो ते करतो. आमची अपेक्षा काय होती, फक्त आम्हाला चार महिने कसे तरी वाढवून द्या, आमच्या मुलांच्या परीक्षा आहेत तेवढ्या होऊ द्या, आम्ही तुम्हाला लिहून देतो की आम्ही एप्रिलमध्ये आम्ही खाली करतो म्हणून.
Bureau report, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.